चौथा श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना आता हळूहळू सांगितनेकडे आला आहे, म्हणजे हळूहळू संपत आला आहे. 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे, म्हणजे उद्याच्या दिवशी. याच दिवशी shreekrushnajanmashtmi साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकाच दिवशी केले जाणार आहे. या दिवशी अनेक विविध अद्भुत शुभ योग जुळून येत आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. चौथ्या श्रावणी सोमवाराची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत, तसेच कोणती शिवमूठ व्हावी, शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, कसे कराल भगवान शंकर आणि श्रीकृष्णाला प्रसन्न, जन्माष्टमीच्या दिवशी सोमवाराचा उपवास कसा सोडावा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकराचा आणि माता पार्वतींचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चौथा श्रावणी सोमवारी कसे व्रताचरण करावे? मित्रांनो, श्रावणी सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, पूर्ण घराची स्वच्छता करावी, गंगाजल व पवित्र पाणी घरात शिंपडावे, पूजास्थळ स्वच्छ करावे, पूजाचे आसन चौकी ठेवावे आणि त्यावर स्वच्छ कपडा पसरावा. भगवान शिवाचं स्थापन शिवलिंग किंवा महादेवाची मूर्ती स्थापित करावी, नसेल तर फोटो ठेवावा. शिवलिंगावर किंवा मूर्तीवर अभिषेक करावा. दूध, दही, मध, साखर आणि गंगाजल यांचा वापर करावा. अभिषेकानंतर पंचामृत तयार करून भगवान शिवला अर्पण करावे. पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, साखर आणि तूप यांचं मिश्रण. भगवान शिवाला बेलपत्र, आकडा, धतुरा आणि विविध फुले अर्पण करावीत. धूप आणि दीप लावून पूजेचे स्थळी सुहास आणि प्रकाश करावा. या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जल अभिषेक आणि रुद्र अभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमाची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी.
वरील पैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेल्या बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचं पुण्य प्राप्त होते. यानंतर भगवान शंकरासह श्रीकृष्णाचं ध्यान करावे. ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचं पठण करावे. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहिले जाते. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूच्या अनुपस्थित जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो. चौथ्या श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होते. तर मित्रांनो, शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? चौथा श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली 5 वर्ष स्त्रिया हे शिवास्त म्हणजेच शिवमूठ वाहण्याचं व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शुकडिंग भुगडिंग महाकाल युक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्र उच्चार करणे शक्य नसल्यास शिवाय शिवाय महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नणंद जावा भ्रातारा ना आवडतीची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करावी. शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. आता मित्रांनो, श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केला जाणार आहे. यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवारी आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले आहे. श्रावणी सोमवारी शिवपूजन केले जाणार आहे. जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार असे दोन्ही व्रताचे उपवास केले जातात. या दिवशी केले जाणाऱ्या उपवासाबाबतीत आणि सोड्याबाबतीत अनेकांच्या मनात खूप प्रश्न पडले आहेत. कोणता उपवास कधी आणि कसा प्रकारे सोडावे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी ह्या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेष मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोड्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवारही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावणी सोमवाराचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल.
त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवाराचा उपास कसा सोडायचा? तर जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवाराचा उपास कसा सोडावा? तर मित्रांनो, काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्ही उपास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवग्रहण केल्यामुळे सोमवाराचा उपास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचे उपासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमकं काय करावं याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर मित्रांनो, पाण्याने पारणे करावे, कारण की पाणी जे असते ते उपासाला चालते आणि पारणालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवाराचा उपास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपास सोडतो, म्हणजे सोमवारचा उपास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जाते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत परिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. जय श्री कृष्ण. Shri Swami Samarth.